सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको. कबीरनामा पान 111, प्रकरण 10, गुरु शिष्य समसमासयोग असं प्रकरणाचं नाव आहे. मूळ दोहा 233 पासून सुरू करत आहे. जा का गुरु है आंधरा, चेला खरा निरंध, अंधे को अंधा मिला, पड़ा काल के फंद. गुरु अंध ज्ञानी जाता, चेला महाअज्ञानी, एक दुसरा अंध भेटी, जन्मे करुण कहाणी. गुरु जर स्वतः अपरिपक्व ज्ञानांध असेल तर त्याचा शिष्यही स्वाभाविकच महाअज्ञानी असतो. या कारणाने दोघेही जीवनात भरकटल्याप्रमाणे फिरत राहतात. कुणाचंही कल्याण साधले जात नाही. त्यामुळे एका करुण कहाणीचा, अपयशी जीवनपटाचा जन्म होतो. 234. गुरुलोभी शिष्य लालची, दोनों खेले डाव, दोनों बूढ़े बापुरे, चढी पाथर की नाव. गुरु शिष्य जरी दोन्ही हावरे, खेळती डाव पेच, दगडाच्या नावे बसुनी मरती, दोन्ही बिचारे खास. गुरु लोभी आणि शिष्य अतिलोभी असल्यास त्या दोन्ही हावरटांचा असा मूर्ख प्रयत्न असतो की जणू काही दगडाच्या नावेत किंवा होडीत बसून संसारातून यशस्वीपणे पलीकडे जाणे शक्य होईल. मात्र तसे कधीच होत नाही व होणे शक्यही नाही. लोभ, हाव व त्या आधारे केलेली धडपड ही या भवसागरात बुडवून दोघांचा घात करणार हे निश्चित समजावे. 235. आगे अंधा कूप में दूजा लिया बुलाय, दोनों डूबे बापुरे, निकसे कौन उपाय. एक आंधळा खड्ड्यात जाई, दुसऱ्या बोलावून घेई, दोन्ही मरती पडून बिचारे, वाचण्या उपाय न राही. गुरु अज्ञानी आणि शिष्यही अज्ञानी. पहिल्या मागे दुसरा खेचला जातो. शेवटी बिचारे दोन्ही खड्ड्यात पडून मरतात. त्यांना बाहेर काढून वाचवण्यासाठी कोणताही उपाय शिल्लक राहत नाही. 236. जानिता बूझा नहीं, बूझी किया नहीं गौन, अंधे को अंधा मिला, राह बतावे कौन. सद्गुरु भेटी जरी होई, तरी त्या सोडून देई, अंधा शरण जाई अंध, त्यासी योग्य मार्ग न राही. शत्रूस किंवा अज्ञानी माणसास समजून त्याच्यापासून दूर न जाता जो त्याच्याजवळच राहतो किंवा शहाण्या माणसास समजून न घेता जो त्या शहाण्या माणसापासून दूर जातो तो मूर्ख किंवा आंधळाच म्हटला पाहिजे. असा तो ज्याचा आश्रय घेऊ पाहतो तोही मूर्ख किंवा आंधळाच असतो. म्हणजे एका आंधळ्याने दुसऱ्या आंधळ्यास भेटावे, एका मूर्खाने दुसऱ्या मूर्खास सल्ला विचारावा, असेच सारे विपरीत असते हे. खरे तर यात कोणीच ज्ञानी शहाणा नसल्याने भवसागर पार होण्याचा मार्गच खुंटला जातो. गुरु गुरु में भेद है, गुरु गुरु में भाव, सोई गुरुनित बंदिये शब्द बतावे दाव. गुरु अनेक विचार भाव अनेक असती, तो गुरुनित सेवी जो सत्य दावी जीवा भवपार करी. तसे पाहायला गेले तर गुरु अनेक असतात आणि त्यांचे विचार व भावही अनेकानेक विविध प्रकारचे असतात. मात्र जो गुरु शिष्याला जीवनाच्या वास्तवाचे गुह्य व मर्म उलगडून सांगतो आणि जीवाला मायामोहपार नेतो तोच वंदनीय, पूजनीय, अनुकरणीय व नेहमी सेवा अर्पण योग्य असतो. 238. सो गुरु निसदिन बंदिये जासो पाया राम, नाम बिना घट अंध है जो दीपक बिन राम. जो राम भक्ती देई तो गुरु नित्य सेवी, दीप नसता घर अंधारी, राम नामे विण मनान ये उभारी. जो गुरु स्वतः आत्मसाक्षात्कारी असतो म्हणून शिष्यालाही आत्मसाक्षात्कार घडवू शकतो, त्याला रामनामाचे महत्व विशद करून रामनाम देतो, तोच खरा सेवा योग्य असतो. घरात दिवा नसेल तर घर अंधारलेले राहते, घरात उत्साह, ऊर्जा, आनंद असत नाही. तसेच ज्या मनात व अंतःकरणात रामनामाचा अभाव असतो ते मन कधीही उत्साही, कार्यप्रवण व प्रसन्न आणि टवटवीत तसे ऊर्जा संपन्न असू शकत नाही. 239. पुरा सतगुरु न मिला सुनी अधुरी सीख, स्वांगयती का पहन के घर घर मांगी भीक. पूर्ण सद्गुरु लाभे विण ज्ञानबोध अपूर्ण राही, सोंगयतीचे घेऊन केवळ घरोघरी भीक मागणे राही. पूर्ण आत्मज्ञानी गुरु भेटला नाही तर शिष्याचे ज्ञान व बोधही अपूर्ण अपुरा राहतो. त्यामुळे तो त्याच्या अपूर्ण गुरुप्रमाणेच अपूर्ण आणि केवळ साधुवेश परिधान करून घरोघरी भीक मागणारा इतकाच व असा अपुरा, अर्धवट व भोंदू आणि लबाड राहतो. 240. जा गुरुते भ्रमण मिटे भ्रांती न जीव की जाय, सो गुरु झूठा जानिये त्यागत देर न जाय.
न करी संशय दूर, मन भ्रम अंधार न मिटवी, जाणी लबाड खोटा राही, ऐशा गुरुसी त्वरित दूर करी. ज्याला गुरु मानला तो आपल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे देऊ शकत नसेल आणि मनाला भ्रम माया मिथ्या अंधारापासून प्रकाश देऊ शकत नसेल, मुक्त करू शकत नसेल, तर तो लबाड आणि खोटा माणूस गुरु असूच शकत नाही. त्याला ताबडतोब त्यागणे, सोडणे हेच महत्वाचे ठरते. नाहीतर खोट्याच्या नशिबी सोटा अशी दुर्दशा झाल्याखेरीज राहत नाही. 241. झूठे गुरु के पक्ष को तजतन की जय बार, द्वार न पावे शब्द का भटके बारंबार. असत्य गुरु सोडण्या टाकण्या, विलंब न करी त्वरा करी, मोक्ष न मिळे ऐशा शब्दी, जीव भटके वरचे वरी. अज्ञानी लबाड माणूस गुरु असूच शकत नाही. त्याला टाकून देण्यात अजिबात उशीर विलंब न करता जास्तीत जास्त त्वरित हे उत्तम कार्य करावे. असत्य माणसाचे शब्दही असत्यच असतात. अशा शब्दांनी मोक्षद्वार तर उघडत नाहीच नाही, मात्र जीवाला विकारवश होऊन पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात वरचेवर हेर धरून फिरणे भाग पडते. 242. गुरु किया है देह का सतगुरु चिन्ह नाही, भवसागर के जाल में फिर फिर गोता खाई. देह लक्ष्मी गुरु करी परी गुरु गुण अंगी नाही, माया मोह संसार सागरी पुन्हा पुन्हा गोते खाई. रंग रूप वर्ण जात पात धर्म पाहून बऱ्याच वेळा बाह्यात तरी गुरु केला जातो किंवा स्वीकारला जातो. मात्र अशा गुरुचे अंगी आत्मज्ञान असण्याची शक्यता दुर्मिळ असल्याने त्याच्या शिष्याच्या अंगीही आत्मज्ञानाची खूण किंवा चिन्ह आढळून येत नाही. अशा शिष्याचे वर्तनही अज्ञानी संसारी माणसाप्रमाणे असते. म्हणून भवसागरात गटांगळ्या खाल्ल्याखेरीज त्याला दुसरा पर्यायच राहत नाही. याचा विनाश अटळच समजावा. 243. साचे गुरु के पक्ष में मन को दे ठहराय, चंचल से निश्चल भया नहीं आवय नहीं जाय. सद्गुरु पायी ठाई मन निश्चल करी, निश्चलता ते उत्तम राही, पळापळ कधी ना करी. सद्गुरूने केलेला आत्मबोध, दिलेले साधना, संयमादी शिक्षण यावर मन केंद्रित करून सद्गुरूच्या पायाशी व त्याचे ठिकाणी तन मन भावे स्थिर राहावे. त्यामुळे मनाला साक्षीत्व व निश्चलता प्राप्त होते. निश्चलता ही चंचलतेपेक्षा नेहमीच श्रेष्ठ असते. त्यामुळे व्यर्थ पळापळ भागमभाग भागम भागम भाग टळते. 244. सद्गुरु ऐसा कीजिए लोभ मोह भ्रम नाही, दरिया सो न्यारा रहे दिसे दरिया माही, लोभ मोह माया नाही ऐसा सद्गुरु करी, जनसागरी दिसे जरी तरी दूर राही अंतरी. 244. लोभ मोह मायारूपी संसार सागरात इतरांसारखा दिसायला दिसला तरी वास्तवात ज्याच्या अंतःकरणात भ्रम मिथ्या यांचा वाराही स्पर्श करू शकत नाही असा सद्गुरू करावा व त्याचे ठाई मनोलय साधावा. प्रस्तुत लेखकाच्या मेघवृष्टी या पुस्तकात साधूची लक्षणे वर्णिली आहेत. ती लक्षणे साधूची असली तरी गुरु हाही महानुभाव म्हणजे संत असल्याने साधू संत व सद्गुरूची लक्षणे सारखीच असतात हे समजून घेणे आवश्यक आहे. मेघवृष्टी पुस्तकात पान 54 55, मेघवृष्टी पुस्तकात पान 54-55 वर सांगितलेली लक्षणे नीट ध्यानात घ्या. अर्थात हे काव्य आत्मोपनिषद मध्येही आपणाला पाहायला मिळेल. तिथे साधूची जी लक्षणे सांगितली आहेत तीच साधू आणि अर्थात साधू संतांची किंवा गुरुची ही लक्षणे आहेत ते हे आपणाला समजून घेता येईल. तर ती लक्षणे कशी सांगितली आहेत ती पहा. साधू कैसा चाले, साधू कैसा वागे, साधू कैसा बोले, साधू कैसा ऐके, साधू साधू म्हणती कैसा असत आहे, ओळखण्यासारखी खूण कवण आहे, चिंतनी बुडता शांत शांत चाले, मनाचे विरामी बहुवेगे चाले, जनाचे प्रवाही जनातीत आहे, सर्व संग वाटे परी असंगची आहे, सर्वामध्ये राहे सर्वामध्ये आहे, पंकामध्ये असुनी पंकजची आहे, मलाचे सन्निधी विमलची आहे, कोळशाचे खाणी हिरानी पजला आहे, शिंपल्याचे गर्भी मोती जन्मला आहे, सर्वामध्ये तत्वी सर्वातीत आहे, साधू जैसा दिसे तैसा नसत आहे, द्वैताचे नियोगे अद्वैतची आहे, जात पात कुल धर्मदेश नाही, साधू कैवल्याने स्वदेशीच राही, केवळ असणे धर्मजाचा आहे, आत्मरूपात देश त्याचा आहे. बोलण्यासारखे सदा नित्य बोले, जनहिता कारणे निशब्द ब्रह्म बोले. जेव्हा ना बोले तेव्हा साधू मुखा आहे, साधू मुखा आहे, ब्रह्म गुळ चाखत आहे. साधू नेणत आहे, साधू नेणत आहे, परी एक ब्रह्म साधू जाणत आहे. तर ही जी साधूची लक्षणे आहेत तीच तंतोतंत खऱ्या ज्ञानी सद्गुरूची लक्षणे आहेत, हे जिज्ञासू वाचकाने जरूर लक्षात घ्यावे. आता 245. जा गुरु को तो गमन ही पाहन दिया बताय, शीश शोधे बिन सेया पार न पहुँचा जाय. पाषाण पूजा सांगे उत्तम ऐसा गुरु न देऊ शके मुक्ती, शिष्य ही अविचारी न जाणी, सद्गुरु मूर्ख गुरुची करीतो भक्ती. काही गुरु स्वतः मूर्ख असतात, ते दगडाची देव म्हणून पूजा करण्यास शिष्याला सांगतात. गुरु मूर्ख आणि त्याला ज्ञानी समजून त्याची भक्ती सेवा करणारा शिष्यही मूर्ख. अवघा आनंदी आनंद, जणू काही पाषाणे पाषाण पूजिला, म्हणजे एका दगडाने दुसऱ्या दगडाची पूजा करावी असा सारा अवघड प्रकार. असे असताना शिष्याचे कल्याण ते कसे साधावे, त्याला संसारातून मुक्ती कशी मिळावी. 246. गुरुनाम है गम्य का शीश शिखले सोय, बिनुपाद बिनु मरजाद नरगुरु शीश नहीं कोय. ज्ञान प्राप्ती करून देई तो गुरु शिष्य जो ते मिळवी, उभय कर्तव्ये जरी पाळी नर तरी गुरुशिष्य पद सांभाळी. गम्य म्हणजे जीवन सार्थकी लावणारे शिक्षण. असे शिक्षण ज्याच्याकडून मिळते तो गुरु, आणि ते शिक्षण जो मिळवतो तो शिष्य. तेव्हा गुरु शिष्याची कर्तव्ये उभयताने आपापल्या मर्यादा सांभाळून किंवा मर्यादांचे उल्लंघन न करता पाळणे महत्वाचे असते. असे जर माणसे समजून उमजून नीट वागतील तरच गुरु शिष्य पदाचा महिमा किंवा कीर्ती सांभाळली जाईल. अन्यथा गुरु शिष्य हे वायफळ बोलच ठरतात, त्या केवळ वल्गनाच समजाव्यात. येथे ज्ञान देणे घेणे त्यालाच प्राधान्य आहे. 247. कबीर बेडा सारका ऊपर लादा सार, पापी का पापी गुरु यो बुडा संसार. लोखंडाच्या नावेमध्ये लोखंडाचा भार, पापी शिष्य पापी गुरु होती दोन्ही ठार. बेडा म्हणजे नाव किंवा होडी आणि सार म्हणजे भरीव. येथे लोखंड लाकूड पोखरून बनवतात ती होडी. ती पाण्यावर सहज तरंगू शकते. मात्र जर कोणी लोखंडाची होडी बनवून त्यावर अवजड लोखंडाचे सामान लादेल आणि नदी ओलांडू पाहिल तर काय होईल? ती होडी आतील सामान आणि नदी पार करू पाहणारा मूर्ख या साऱ्यांचाच नदीपात्रात बुडून नाश झाल्याखेरीज राहणार नाही. तसेच मूर्ख गुरु आणि मूर्ख शिष्य यांच्या परस्पर सान्निध्याने दोघांचाही नाश अटळच ठरतो. 248. गु अंधियारी जानिये रू कहिये परकाश, मिटे अज्ञान तम ज्ञान तो गुरु नाम है तास. गु जाणी अंधार रू समजे प्रकाश, गुरु तोची जाणी करी अज्ञान तमाचा नाश. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. जो अज्ञानरूपी मलिनता किंवा अंधार म्हणजे गु नष्ट करतो तो प्रकाश म्हणजे रू होय. म्हणजेच एकत्रितरित्या अज्ञानरूपी अंधार नष्ट करतो तो प्रकाशरूपी किंवा ज्ञानदायी गुरु होय. अज्ञानतम नाशी तो गुरु असा याचा सरळ सरळ अर्थ आहे. आपल्या वाचकांना अनेक वेळा गुरुचा अर्थ याआधीही समजावून दिलेला आहे. त्याच अर्थाला येथे संत कबीर अनुमोदन देत आहे ते आपल्या लक्षात येईल. 249. ये तन विष की बेलरी गुरु अमृत की खान, शीस दिए जो गुरु मिले तो भी सस्ता जान. शरीर आहे विषवल्ली गुरु अमृताचे निधान, शिरर्पुणी गुरु मिळे तरी जाणी सौदा स्वस्त छान. हे शरीर त्याच्या बहिर्गामी इंद्रिय वृत्तीमुळे विनाशकारी विषवेलीसारखेच ठरते. मात्र ज्ञानप्रकाश देणारा गुरु मात्र अमृताचा साठाच असतो. असा अमृततुल्य गुरु मिळविण्यासाठी हा विषदेहच काय तर प्रत्यक्ष मस्तकी द्यावे लागले, गुरुचरणी अर्पण करावे लागले तरी काही नुकसान नाही. अमृताच्या बदल्यात विष टाकणे हा सौदा व्यवहार फायद्याचाच आहे आणि छानही आहे. 250. गुरवा तो सस्ता भया पैसा केर 50, राम नाम धन के राम नाम धन बेची के शिष्य करण की आस. धन लोभी गुरु अनेक मिळती शिष्या ते फसविती, राम नाम विक्रयी मिळविण्या शिष्यासू सती. असे अनेक गुरु असतात की जे वास्तवात धनाचे लोभी असतात. शिष्यांना अर्धे मुर्दे ज्ञान देऊन ते त्यांना फसवतात व त्यांचा घात करतात. जसे गुरु आपल्या धनलोभपूर्तीसाठी रामनामाचा वापर करून अनेकानेक शिष्य आपल्याकडे आकृष्ट करतात. 251.
भेदी लिया साथ करी दिना वस्तू लखाय, कोटी जन्म का पंथता पल में पहुंचा जाय. गुप्त ठिकाणचे धन उघड करी जो राही केवळ फितूर, कोटी जन्म दुष्प्राप्य ज्ञान पंथ गुरुदावी क्षणात शिष्या ज्ञानातूर. फितूर किंवा घरभेदी माणूसच जे गोपनीय गुप्त जागी लपवलेले असते ते धन इतर कोणाला स्वार्थ प्रेरित होऊन दाखवतो. गुरु सुद्धा पारखून घेतलेल्या उत्तम शिष्याला त्याची ज्ञानासाठीची आतुरता पाहून जीवनाचे गुह्य ज्ञान अतीव प्रेमाने देतो. कोटी कोटी जन्म घेऊनही जो मार्ग सापडणे दुर्लभ असते तो मार्ग उत्तम शिष्याला गुरुप्रेमाने क्षणार्धात सापडतो. 252. गुरु बिचारा क्या करे शब्द न लागा अंग, कहे कबीर मैली गजी कैसे लागे रंग. शब्द ज्ञान अर्थ न कळे तरी गुरु बिचारा काय करी, मळकी चादर किंवा खादी रंग नवा तो कसा धरी. जर शिष्याला शब्द त्याचा सरळ व गूढार्थ कळत नसेल तर असा शिष्य जन्मोजन्मीच्या असंख्य कुसंस्कारांमुळे गुरुज्ञान समजू शकत नाही व अर्थात ग्रहणी करू शकत नाही. अशा वेळी बिचारा गुरु काहीच करू शकत नाही. जी चादर किंवा खादी अतीव अयोग्य वापरामुळे फारच मळकटलेली असते ती आहे त्या मळकट स्थितीत तिला नव्याने रंग द्यायचा प्रयत्न केल्यास रंगवली जाऊ शकत नाही. तसेच आहे शिष्याच्या बुद्धीची आणि खादी किंवा चादर यांचीही पूर्व मलिनता नष्ट केल्याखेरीज शिष्याच्या बुद्धीची आणि खादी किंवा चादर यांचीही पूर्व मलिनता नष्ट केल्याखेरीज नवीन तजेला रंग टवटवी येणे केवळ शक्यच असते. 253. बंधे को बंधा मिला छूटे कौन उपाय, कर सेवा निर्बंध की पल में लेत छुडाय. प्रपंची रमे जो त्यासी गुरुही प्रपंची मिळे, मुक्ता जो शरण जाई ऐशा तत्क्षणी मुक्ती मिळे. प्रपंचात रमणाऱ्याला प्रापंचिक गुरुच मिळतो. खरे तर तो सद्गुरू असूच शकत नाही. तो प्रापंचिकांचा प्रापंचिक मार्गदर्शक असतो इतकेच. प्रपंचातून सोडवणारा मुक्त जीवनमुक्ताचा सद्गुरू असू शकतो. प्रपंचातून सोडविणारा मुक्त जीवनमुक्ताचा सद्गुरू असू शकतो. त्याला जो शरण जातो त्याला क्षणार्धात मुक्तिमार्ग लाभतो व तो पूर्ण मुक्तीच्या दिशेने अग्रेसर होतो. शेवटी गुरु शिष्य हे समसमा सहयोगीच असतात, ज्याला मॅचिंग इच अदर असे म्हणतात. म्हणजे संसारात राहणारा जो शिष्य असतो त्याला संसारीच गुरु भेटतो आणि ज्याला ज्ञानाची मोक्षाची इच्छा आहे त्याला मोक्षदाता ज्ञानी गुरुच भेटतो. जशी ज्याची आवड तशी त्याला सवड, तशी त्याची निवड आणि तशी त्याची प्राप्ती. 254. कहता हूँ कही जात हूँ देता हूँ हेला, गुरु की करनी गुरु जाने चेला की चेला. सांगत आहे सांगत राही तुम्हा जागे करतो, गुरु गुरुची करणी भोगी चेला स्वकर्म फळ चाखतो. संत श्री कबीरदास अंतःकरणपूर्वक तळमळीने व कळकळीने आपणा सर्वांना सांगत आहेत की गुरु आपल्या कर्मानुसार मिळणारे फळ प्राप्त करून घेतो, तर शिष्यही आपले कर्मफळ चाकतोच चाकतो. कर्मफळातून सुटका नाही, मग तो असो गुरु वा शिष्य. येथे प्रकरण 11 संपन्न झाले. पान 120 पर्यंत आपण आलो. प्रकरण 11, पाणी प्यावे गाळून तैसा गुरु घ्यावा पारखून. पाणी जसं आपण गाळून घेतो त्याच पद्धतीने गुरुची परीक्षा करून मगच त्याला स्वीकारावा, अशा अर्थाचं ते प्रकरण आहे. ते 11 प्रकरण उद्यापासून आपण सुरू करू. अस्तु, धन्यवाद.